राज्याच्या मुख्य सचिव सुचेता सौनिक यांनी सर्व शासकीय विभागांसाठी एक आदेश काढला. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी सर्व प्रकारच्या फायली या थेट मुख्यमंत्र्यांकडे न येता आधी तेव्हाचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री, विधी व न्यायमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जातील आणि नंतर त्या आपल्याकडे येतील असा आदेश काढलेला होता. त्यामुळे प्रत्येक लहान मोठ्या निर्णयामध्ये फडणवीस यांची सुद्धा महत्वाची भूमिका ही राहतच होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या अधिकारांबाबत स्पष्टता आलेली नव्हती. उपमुख्यमंत्री व वित्त आणि नियोजन मंत्री अजित पवार यांच्याकडून विविध खात्यांच्या धोरणात्मक निर्णयांच्या फायली या थेट मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे जात होत्या. शिंदे यांच्याकडे असलेल्या नगर विकास आणि गृहनिर्माण विभागाच्या फायलींचा प्रवास सुद्धा शिंदे, अजित पवार ते देवेंद्र फडणवीस असाच होता. राज्याच्या राजकारणामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये अनेक घडामोडी घडल्या. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीपासून मंत्रिमंडळ विस्तार ते अर्थसंकल्प आणि नुकतंच पार पडलेलं अधिवेशन या सर्वांमध्ये सातत्याने एकच गोष्ट चर्चेत होती आणि ती म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याची. या चर्चांमुळे अनेकदा शिंदेंनी आणि फडणवीसांनी त्यावरती स्पष्टीकरण सुद्धा दिलं. मात्र आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या एका निर्णयाची मोठी चर्चा सुरू झाली आहे. सर्व प्रकारच्या फाईल्स आता उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निर्णयासाठी आता जाणार आहेत. स्वतः फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बळ देणारा हा निर्णय घेत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना समान अधिकार प्रदान केले आहेत अशा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगताय. जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. राज्याच्या मुख्य सचिव सुचेता सौनिक यांनी सर्व शासकीय विभागांसाठी एक आदेश काढला. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी सर्व प्रकारच्या फायली या थेट मुख्यमंत्र्यांकडे न येता आधी तेव्हाचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री, विधी व न्यायमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जातील आणि नंतर त्या आपल्याकडे येतील असा आदेश काढलेला होता. त्यामुळे प्रत्येक लहान मोठ्या निर्णयामध्ये फडणवीस यांची सुद्धा महत्वाची भूमिका ही राहतच होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या अधिकारांबाबत स्पष्टता आलेली नव्हती. उपमुख्यमंत्री व वित्त आणि नियोजन मंत्री अजित पवार यांच्याकडून विविध खात्यांच्या धोरणात्मक निर्णयांच्या फायली या थेट मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे जात होत्या. शिंदे यांच्याकडे असलेल्या नगर विकास आणि गृहनिर्माण विभागाच्या फायलींचा प्रवास सुद्धा शिंदे, अजित पवार ते देवेंद्र फडणवीस असाच होता. मात्र आता अजित पवार यांच्याकडून सर्व विभागांच्या फायली या शिंदे यांच्याकडे जाणार आहेत. त्यानंतर त्या मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मान्यतेसाठी जाणार आहेत. या निर्णयाने मुख्यमंत्री फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बळ दिल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळामध्ये होताना दिसत आहे. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना समान अधिकार दिल्याचं सुद्धा बोललं जात आहे. आता मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांच्या अधिकारांवर नियंत्रण आणल्याच्या चर्चा सुरू आहे. अजित पवार यांच्याकडून सगळ्या फाईल्स या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे जातील, त्यानंतर त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जातील.
म्हणजेच या फाईल्स एकनाथ शिंदे यांच्याकडून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मंजुरीसाठी जाणार आहेत. या निर्णयाने आता एकनाथ शिंदे यांना जास्त बळ मिळणार असल्याच्या चर्चा सुद्धा आहेत. सर्व प्रकारच्या फाईल्स आता अजित पवार यांच्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निर्णयासाठी जातील. स्वतः फडणवीस यांनी शिंदे यांना बळ देणारा निर्णय घेत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आता समान अधिकार प्रदान केले. राज्यामध्ये महायुतीला विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमत मिळाल्यानंतरही सत्ता स्थापनेचा तिढा हा कायमच होता. त्यानंतर बऱ्याच दिवस भाजपने मुख्यमंत्री कोण बनणार यावर प्रश्नचिन्ह कायम ठेवलं होतं. या दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज आहेत, त्यांना मुख्यमंत्री पद हवंय अशा चर्चा होत्या. यातच शिंदे दरेगावी निघून गेले होते, पण नंतर शिंदेंनी पत्रकार परिषद घेत मी नाराज नाही असं सांगून टाकलं होतं. दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये महायुतीच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार सुद्धा सहभागी झाले होते. या बैठकीच्या पूर्वी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची स्वतंत्र बैठक झाली होती, तर दुसरीकडे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये त्यावेळी स्वतंत्र बैठक झाली होती आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होणार असा निर्णय घेण्यात आला होता. तेव्हा मग आता एकनाथ शिंदे बाजूला पडतील अशा चर्चांना उधाण आलं होतं, पण आता देवेंद्र फडणवीसांच्या या निर्णयामुळे पुन्हा शिंदे फडणवीस एकत्र येतील असं वाटत आहे. मंडळी, तुम्हाला या बाबतीत काय वाटतं ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.